आमचे घरकुल पूर्ण करा. आमची मागणी पूर्ण केलीच पाहिजे. आमची मागणी पूर्ण केलीच पाहिजे. आम्हाला घरकुल मिळालेच पाहिजे. मी आज सुद्धा गृहासाठी जागा मिळालीच पाहिजे. आम्हाला दफनभूमीसाठी जागा मिळालीच पाहिजे. आम्हाला समा सभागृहासाठी जागा मिळालीच पाहिजे. आमच्यावर होत असलेला अन्याय दूर करावा.
येतं एकाच ठिकाण झोपडीमध्ये राहता.
हां. हां.
एक पण घरकुल मिळालं नाही अजूनपर्यंत. माझ्या नवऱ्याचं नावचं बी नाही आणि माझं बी नाही.
अच्छा, कोणत्या गावचा विषय हा?
वडगाव. वडगाव बुद्रुक. बुद्रुक.
अच्छा, तुम्ही आज कशा संदर्भात निवेदन दिलेले आहे जिल्हाधिकाऱ्यांना आणि काय समस्या आहे?
आज आम्ही आज आम्ही घरकुल, सभागृहासाठी जागा, मशानभूमीसाठी जागा व जी जागावर आमचे आदिवासी बांधव राहत आहे ती कायमस्वरूपी त्यांची करून आम्हाला घरकुलाचा लाभ मिळावा यासाठी आम्ही आज या ठिकाणी एकोणावीस मे दोन हजार पंचवीस रोजी जळगाव जिल्ह्याचे अधिकारी आयुष प्रसाद सर यांना आम्ही निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत. तर आमची मागणी आहे की आम्हाला आता ही बाई आहे वडगाव बुद्रुक, तालुका पाचोरा, एका घरामध्ये पाच पाच परिवार राहतात. आता म्हणजे झोपडे त्यांच्या झोपड्यामध्येच राहतात. वरनं पाणी पडतात, नि- खाली ते पाणीमध्ये ओले होतात, रात्रभर तो त्यांचा विषय असतो. आजपर्यंत यांची वय गेली पण यांना माहिती आहे का आजपर्यंत घरकुल नाही व कोणताच कोणत्याही प्रकारचा लाभ मिळालेला नाही आहे. हे बाबांते हे बाबांची वय चालली पण यांना आजपर्यंत घर मिळा घरकुल मिळालेलं नाही आहे. आणि दुसऱ्या ज्या जे काही सुविधा आहे शासनाच्या त्यांच्यापासून आम्हाला व माझ्या आदिवासी भिल समाजाला वंचित राहावं लागत आहे. त्यामुळे आम्ही आज अ, या ठिकाणी जिल्हाधिकारी अ, कार्यालयासमोर अ, निवेदन देण्यासाठी आलेलो आहोत आणि आता आम्ही निवेदन देणार आहोत.